गणेशवाडी पंचायत समितीच्या अपक्ष उमेदवार दिपाली प्रवीण चंदुगडे यांनी आज शुक्रवारी कवठेगुलंद इथल्या जागृत देवस्थान असलेल्या मरीआई देवीचे दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ केला आहे. याआधी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकारी म्हणून कार्यरत होत्या. अनेकांना निवडून आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे त्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली. त्यांना उमेदवारी मिळाली नसल्याने त्या खचून न जाता अपक्ष राहून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. काहीही होऊ द्या, परंतु लढायचे या जिद्दीने पेटून उठलेल्या दिपाली चंदुगडे आता निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत. त्यामुळे गणेशवाडी पंचायत समिती निवडणुकीत तिरंगी चित्र असून दिपाली चंदुगडे प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. मी महिला आहे, सक्षम आहे, मला मतदारांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा असल्याने मी निवडून येणार आहे यात शंका नाही. परंतु माझ्या सुजाण मतदारांना सांगू इच्छिते की काम करणाऱ्याला संधी द्या, मला भरघोस मतांनी निवडून द्या असे आवाहन केले आहे. त्यानंतर घरोघरी प्रचार केला आहे.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.